चला, कोणी थांबू नका.
बसतो.
चला चला चला, थांबू नका कोणी.
लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून. आणि मी तर आता नेहमी तुम्हाला सांगितलं, यावेळेस निकालच आहे.
पवार आम्ही त्यावेळेस होतो, त्यावेळेस Sharad Pawar आमच्या विरोधात होते, शेवटपर्यंत विरोधात होते आणि दिल्ली माझ्याबरोबर होती. अशा वेळेस माझा पराभव झाला. तो कसा झाला, काय झाला, सगळ्यांना माहिती आहे. अशी परिस्थिती पूर्वी होती. आता काय झालं आहे, या ठिकाणी शरद पवारची मुलगी उभी आहे, नंतर त्या अजित पवारची sharad पवारची बायको उभी, अशा पद्धतीने आता शिवतारे उभे आहे, म्हणजे तीन झाली.
तुमचा आशीर्वाद कुणाला असेल?
असं आहे. आता मी विचार करतोय आता की हे कसं करायचं, आता अजून विचार नाही, मी फायनल केला, फायनल विचार करतो मी.
ठीक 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 जास्त.
Sharad Pawar देखील काही दिवसा अगोदर तुम्हाला भेटून गेलेले आहेत, चर्चा केली त्यांच्याशी, काय म्हणले?
भेटले ते. मला फक्त भेटले, मी काय त्यांना बोललो नाही. मला ते भेटून गेले आणि जुन्या आठवणी सांगायला लागले, तुम्ही आता हिंडता का? म्हणलं आता 91 वय, मी हिंडतो. चर्चा झाली माझी.
साहेब, आपला मुलगा आता काँग्रेसचा आमदार आहे. अर्थात आता जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी फायनल आहे.
काँग्रेस बदललेली नाही, मी शेवटपर्यंत काँग्रेस.
बर. पण मग महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंना मदत करणार का?
मग आता उमेदवार तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करणार, काय करणार, पुढचं भूमिका काय असते?
बापू, तुम्ही सांगा, काय आशीर्वाद मागितला?
त्यांनी आशीर्वाद दिले.
चला चला चला.
या ठिकाणी vijay shivtare यांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने शिवतारे.
माजी मंत्री vijay shivtare बारामती लोकसभा.